नमस्कार, आज आपण बदलीमध्ये संवर्ग 2 विषयी माहिती पाहणार आहोत. प्राथमिक शिक्षकांच्या जिल्हांतर्गत बदलीसाठी हा एक विशेष संवर्ग भाग 2 म्हणून शासन निर्णयामध्ये निवडला आहे. शासन निर्णय 18/6/2024च्या शासन निर्णयामधील विशेष संवर्ग भाग 2 हा विशेष संवर्ग आहे. या विशेष संवर्गामध्ये जे निकष काय आहेत आणि त्यासाठी आवश्यक असलेले प्रमाणपत्र याविषयी वारंवार फोन कॉल असतात. प्रत्येकाच्या कॉलला उत्तर देणं शक्य नसतं, त्यामुळे हा एक व्हिडिओ बनवण्याचा मी प्रयत्न करत आहे. यामध्ये प्राथमिक शिक्षकाच्या बदल्यामध्ये यापूर्वी संवर्ग 1 बदलीतून कोणाला सूट मिळाली, संवर्ग 1 निकष आणि पात्रता आणि कोणते पुरावे लागतात याविषयी मी आपणास या व्हिडिओच्या अगोदर व्हिडिओ बनवून सांगितलेला आहे. तर या विशेष व्हिडिओमध्ये आपण संवर्ग 2 विषयी माहिती पाहणार आहोत. हा छोटासा व्हिडिओ असेल. या व्हिडिओमध्ये संवर्ग 2चे निकष काय असतील, पुरावे काय लागतील आणि प्रमाणपत्र कोणते लागतील याविषयी आपण थोडक्यात माहिती घेणार आहोत. यामध्ये विशेष संवर्ग शिक्षक भाग 2, प्राथमिक शिक्षक जिल्हांतर्गत बदली सन 2025, त्यासाठी निकष व आवश्यक पुरावे किंवा प्रमाणपत्र याविषयी आपण माहिती घेणार आहोत. या 1.9 हा शासन निर्णयाचा मुद्दा क्रमांक आहे. हा मुद्दा क्रमांक 1.9 मध्ये विशेष संवर्ग शिक्षक भाग 2 म्हणजे याचा अर्थ आहे पती पत्नी एकत्रीकरण. जर सध्या दोघांचे नियुक्तीचे ठिकाण एकमेकापासून 30 किलोमीटरपेक्षा जास्त अंतरावर असल्यास त्यांना विशेष संवर्ग शिक्षकांचा दर्जा प्राप्त होईल असं शासन निर्णयामध्ये म्हटलेलं आहे. म्हणजे हा मुद्दा म्हणजे पती पत्नी एकत्रीकरण करण्याचा आहे हा संवर्ग. आणि या संवर्गाचे जे शिक्षक दाम्पत्य जोडी 30 किलोमीटरपेक्षा बाहेर आहे, कंप्लीट 30सुद्धा चालत नाही, 30 किलोमीटरच्या वर ज्या दोघांच्या कार्यालयातील अंतर आहे, शाळा असेल किंवा जोडीदाराचं कार्यालय असेल, या दोघांच्या कार्यालयातील किंवा शाळेतील अंतर हे 30 किलोमीटरपेक्षा जास्त असले पाहिजे. जर भरती 30 किलोमीटर असेल कोणाच्या शाळेच्या किंवा दोघांच्या कार्यालयातील अंतर, तर अजिबात फॉर्म भरण्याची घाई करू नये. जर पती पत्नी दोघांच्या कार्यालयातील किंवा शाळेतील अंतर जर 30 किलोमीटरपेक्षा जास्त अंतर असेल तरच या संवर्गाचा लाभ घ्यायला हरकत नाही. म्हणजे यांना एकत्रीकरण करण्यासाठी हा संवर्ग निवडला आहे, म्हणून 30 किलोमीटरपेक्षा जास्त अंतर कार्यालयातील किंवा शाळेतील पाहिजे. आणि विशेष म्हणजे बऱ्याच जणांचा प्रश्न असतो की आम्ही दोघेजण वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये आहोत, परंतु आमच्या दोन्ही जिल्ह्यातील तालुके मात्र जवळजवळ आहेत, मग आम्ही संवर्ग 2चा लाभ घेऊ शकतो काय? असं अजिबात नाही. अर्जदार आणि जोडीदार दोघेही एका जिल्ह्यात कार्यरत असणे अत्यंत आवश्यक आहे, तरच आपण संवर्ग 2साठी पात्र आहात, नाही अन्यथा आपण संवर्ग 2साठी अपात्र आहात. म्हणजे आपण एका जिल्ह्यात दोघेही एका जिल्ह्यात कार्यरत असले पाहिजे आणि दोघांच्या कार्यालयातील अंतर हा 30 किलोमीटरपेक्षा जास्त असला पाहिजे, तरच आपण संवर्ग 2चा लाभ घेऊ शकतो, अन्यथा आपण लाभ घेऊ शकत नाही आणि घेण्याचा प्रयत्नसुद्धा करू नये. आता यामधला एक पहिला निकष आहे 1.9.1, पती पत्नी दोघेही जिल्हा परिषद कर्मचारी असतील तर. पती आणि पत्नी दोघेही जर जिल्हा परिषदेचे कर्मचारी असतील, शिक्षक असतील किंवा जिल्हा परिषदेचा एक शिक्षक आहे, दुसरा जोडीदार आरोग्य विभागात असेल जिल्हा परिषदेच्याच, एक प्राथमिक शिक्षक आहे जिल्हा परिषदेचा आणि दुसरा बांधकाम विभागातला असेल जिल्हा परिषदेच्याच, जिल्हा परिषदेचे विविध विभाग आहेत त्या विभागातला जर जोडीदार असेल तर हा 1.9.1चा निकष येथे लागू होतो. तर या निकषासाठी 1.9.1साठी आवश्यक कोणते पुरावे किंवा प्रमाणपत्र लागतील? तर प्रथम आहे नंबर 1, दोघांचे सध्या कार्यरत असलेल्या कार्यालयातील सध्याचे कार्यरत प्रमाणपत्र आवश्यक आहे. मस्ट दोघांचे कार्यरत प्रमाणपत्र असणं आवश्यक आहे. नंबर 2, दोघांच्या शाळेतले किंवा कार्यालयातील 30 किलोमीटरपेक्षा जास्त अंतर असल्याचे प्रमाणपत्र. आता हे प्रमाणपत्र कोण देतं? कार्यकारी अभियंता, जिल्हा परिषद बांधकाम विभाग देतं किंवा PWD देतं. गुगल मॅप चालत नाही. गुगल मॅपवरून अतिशय जवळचं अंतर दाखवलेला असला तरी आपण दुरून अंतर आपण गुगल मॅपचा लावून आपण जोडू शकतो, परंतु हे गुगल मॅप इथं ग्राह्य धरले जाणार नाही. त्यामुळे जे अधिकृत प्रमाणपत्र आहे ते कार्यकारी अभियंता बांधकाम विभाग जिल्हा परिषद देतं आणि किंवा PWD देतं. या दोघांचंच दोनच कार्यालयाचं अंतर हे इथं मानलं जातं. म्हणून दुसरासुद्धा निकष यासाठी पुरावा महत्त्वाचा आहे. आणि तिसरा मुद्दा आहे एकमेकांचे पती पत्नी असल्याचा पुरावा. जोडीदार हे एकमेकांचे पती पत्नी आहेत म्हणून हा पुरावा देणं आवश्यक आहे. जसे की विवाह नोंदणी प्रमाणपत्र असते, असे जे विविध प्रकारचे डॉक्युमेंट असतात हे आपल्याला देणं आवश्यक आहे. चौथा पुरावा संवर्ग 2चा लाभ मिळावा यासाठीचा अर्ज आवश्यक आहे. आपण एक अर्ज लिहायचा असतो आणि हा अर्ज तालुकास्तरीय समितीला द्यावा लागतो की मला संवर्ग 2चा लाभ मिळावा, मी असे असे पुरावे दाखल करत आहे. आणि दुसरा पाचवा नंबर आहे, दोघेही जिल्हा परिषद शिक्षक असतील तर दोघांपैकी बदलीचा अर्ज कोण करणार आणि याविषयीचा अर्ज दिला पाहिजे. दोघे जर शिक्षक असतील जिल्हा परिषदेचे, दोघांपैकी कोण बदली करणार आहे हे अगोदरच आपण निश्चित केलं पाहिजे आणि शासन निर्णयात जो फॉर्म दिला आहे, जो अर्ज दिला आहे तो आपण भरून दिला पाहिजे. तरच आपण असे पुरावे, सर्व पुरावे संवर्ग 1 आणि संवर्ग 2ला जी तालुकास्तरीय समिती आहे ती तालुकास्तरीय समिती त्रिस्तरीय समिती आहे. त्याच्यामध्ये मान्य गट शिक्षण अधिकारी, मान्य गट विकास अधिकारी आणि तालुका आरोग्य अधिकारी या तीन अधिकारी वर्गाची एक समिती आहे, त्रिस्तरीय समिती. या त्रिस्तरीय समितीसमोर आपणाला प्रेझेंट व्हायचं आहे, ज्यांनी जेव्हा बोलवतील तेव्हा. प्रत्येक ठिकाणी अशी समिती, प्रत्येक तालुक्यावर समिती GR नमूद आहे, त्यामुळे ही त्रिस्तरीय समिती नेमणं तालुक्याला आवश्यक आहे. तर हे असे हे आवश्यक पुरावे आपणाला देणे गरजेचे आहे आणि आपण तिथं अर्ज करणं आवश्यक आहे. प्रत्येक तालुका हा विशिष्ट तारीख ठरवत असतो, तारीख आपलं डॉक्युमेंट जमा करण्यास सांगत असतो, त्याप्रमाणे आपण ते डॉक्युमेंट जमा केले पाहिजे. आपण जर डॉक्युमेंट जमा केले नाही तर आवश्यक तेवढे पुरावे प्रमाणपत्र आपण दाखल केले नाही तर आपणाला त्या यादीमधून पात्र यादीमधून आपणाला वगळले जाऊ शकते. त्यामुळे आपण आवश्यक ते सर्व पुरावे आपण तेथे आपल्या अर्जाला जोडून देणे आवश्यक आहे. हा झाला 1.9.1चा मुद्दा. त्यानंतर 1.9.2 मध्ये आहे, पती पत्नी दोघांपैकी एक जिल्हा परिषद शिक्षक व दुसरा राज्य शासकीय कर्मचारी असेल तर, म्हणजे या 1.9.2 मध्ये पती पत्नी दोघांपैकी एक जिल्हा परिषद शिक्षक व दुसरा राज्य शासकीय कर्मचारी असेल तर तो लाभ संवर्ग 2चा लाभ घेऊ शकतो. त्यासाठी आता आवश्यक पुरावे कोणते लागतील हे आपण इथे पाहूयात.
यामध्ये 1.9.1 प्रमाणेच 1.9.2मध्ये आवश्यक पुरावे आवश्यक आहेत. नंबर 1ला दोघांचे सध्या कार्यरत असलेल्या कार्यालयातील सध्याचे कार्यरत प्रमाणपत्र आवश्यक आहे. प्रत्येक संवर्गालाही लागणारच आहे. दोघांच्याही शाळेतील किंवा कार्यालयातील अंतर हे 30 किलोमीटरपेक्षा जास्त अंतर असल्याचे प्रमाणपत्र आपल्याकडे आवश्यक आहे. एकमेकाची पती पत्नी असल्याचा पुरावा, विवाह नोंदणी प्रमाणपत्र उदाहरणामध्ये हे प्रमाणपत्र आवश्यक आहे. आणि संवर्ग 2चा लाभ मिळावा यासाठीचा स्वतःचा अर्ज, जो कोणी शिक्षक आहे त्यांनी हा अर्ज तालुकास्तरीय समितीला देणं बंधनकारक आहे. हे चार पुरावे आपल्याला इथे आवश्यक आहेत 1.9.2साठी. हे पुरावे आपण जर दिले तरच आपणाला ते पात्र ठरवतील तालुकास्तरीय समिती, अन्यथा आपणाला पात्र ठरवणार नाही. आता 1.9.3मध्ये पती पत्नी दोघांपैकी एक जिल्हा परिषद शिक्षक व दुसरा केंद्र शासकीय कर्मचारी असेल तर, आता पती पत्नी पैकी एक जण तर जिल्हा परिषद कर्मचारी आहेत जोडीपैकी आणि दुसरा हा केंद्र शासनाचा किंवा राज्य शासनाचा केंद्र शासनाचा कर्मचारी असेल तर तो संवर्ग 2मध्ये लाभ घेऊ शकतो. फक्त आपला जिल्हा परिषद कर्मचारी म्हणजे केंद्र शासनाचा कर्मचारी जोडीदार असल्यामुळं. ते आवश्यक काय पुरावे असतील? दोघांचे सध्या कार्यरत असलेल्या कार्यालयातील सध्याचे प्रमाणपत्र, दोघांच्या शाळेतील कार्यालयातील 30 किलोमीटरपेक्षा जास्त अंतर असल्याचे प्रमाणपत्र, कार्यकारी अभियंता बांधकाम जिल्हा परिषद किंवा PWD यांचं, आणि एकमेकाचे पती पत्नी असल्याचा पुरावा, विवाह नोंदणी प्रमाणपत्र आणि संवर्ग 2चा लाभ मिळावा यासाठीचा स्वतःचा अर्ज. येथे फाउंट चेंज झाला असल्यामुळे स्पष्ट ओळखू येत नाही, परंतु जे सांगत आहे ते येथे टाईप केलेलं आहे. त्यामुळे 1.9.3मध्ये सुद्धा हे आवश्यक पुरावे आपल्याला आवश्यक आहेत. यानंतर 1.9.4मध्ये पती पत्नी दोघांपैकी एक जिल्हा परिषद शिक्षक व दुसरा राज्य शासनाच्या स्वायत्त संस्थेचा कर्मचारी असेल तर, उदाहरणामध्ये महानगरपालिका आणि नगरपालिका अशा स्वायत्त संस्थेचे जर जोडीदार असेल आणि पती पत्नीपैकी एक जर जिल्हा परिषद कर्मचारी शिक्षक असेल किंवा शिक्षिका असेल तर या 1.9.4च्या अनुषंगानं दोघांचा कार्यालयातील अंतर 30 किलोमीटरपेक्षा जास्त असेल, दोघेही एका जिल्ह्यात कार्यरत असतील तर हे लाभ संवर्ग 2चा लाभ घेऊ शकतात. याला आवश्यक पुरावे दोघांचेही सध्याच्या कार्यालयातील सध्याचे कार्यरत प्रमाणपत्र आवश्यक आहे लेटेस्ट, दोघांच्या शाळेतील किंवा कार्यालयातील 30 किलोमीटरपेक्षा जास्त अंतर असल्याचे प्रमाणपत्र आवश्यक आहे. एकमेकाचे पती पत्नी असल्याचा पुरावा आवश्यक आहे विवाह नोंदणी प्रमाणपत्रासारखा.
आणि संवर्ग 2चा लाभ मिळावा यासाठी स्वतःचा आपला अर्ज असला पाहिजे. म्हणजे हे सरासरी निकष हे पुरावे हे समानच आहेत, थोडाफार चेंजेस आहे याच्यामध्ये. हा 1.9.4नुसार हे पुरावे आपल्याला आवश्यक असतील. 1.9.5 यामध्ये पती पत्नी दोघांपैकी एक जिल्हा परिषद शिक्षक व दुसरा राज्य अथवा केंद्र शासनाच्या सार्वजनिक उपक्रमातील कर्मचारी. एक तर शिक्षक आहे जिल्हा परिषदेचा आणि दुसरा जो आहे तो जोडीदार त्यांचा जिल्हा परिषद शिक्षक व दुसरा राज्य अथवा केंद्र शासनाच्या सार्वजनिक उपक्रमातील कर्मचारी. जे राज्याचे आणि केंद्राचे सार्वजनिक उपक्रम चालतात त्या उपक्रमामधील जर जोडीदार कर्मचारी असेल तर संवर्ग 2चा लाभ घेण्यासाठी आपण पात्र आहोत. परंतु आपले अंतर दोघा जणांचे अंतर हे 30 दोघा जणांच्या कार्यालयातील अंतर हे 30 किलोमीटरपेक्षा जास्त असले पाहिजे आणि दोघेही एकाच जिल्ह्यात कार्यरत असले पाहिजे, तर हा लाभ घेता येतो. यासाठी आवश्यक पुरावे काय लागतील? याच्यासाठी जे आवश्यक पुरावे लागतील ते सारखेच आहेत. दोघांचे सध्या कार्यरत असलेल्या कार्यालयातील सध्याचे कार्यरत प्रमाणपत्र, दोघांच्या शाळेतील कार्यालयातील 30 किलोमीटरपेक्षा जास्त अंतर असल्याचे प्रमाणपत्र, एकमेकाचे पती पत्नी असल्याचा पुरावा आणि संवर्ग 2चा लाभ मिळावा यासाठीचा स्वतःचा अर्ज 1.9.5नुसार आवश्यक आहे. आता 1.9.6 पती पत्नी दोघांपैकी एक जिल्हा परिषद शिक्षक व दुसरा शासन अनुदानित संस्थेतील शिक्षक किंवा कर्मचारी असेल तर, म्हणजे एक कर्मचारी एक जोडीदार तर जिल्हा परिषदेचा शिक्षक किंवा शिक्षिका आहे आणि त्यांचा जोडीदार हा शासन अनुदानित संस्थेतील शिक्षक, शासनाच्या अनुदानित ज्या संस्था असतात त्या संस्थेमधील शिक्षक किंवा शिक्षकेतर कर्मचारी आहेत असा जोडीदार असेल आणि दोघांच्या कार्यालयातील अंतर, शाळेतील अंतर जर 30 किलोमीटरपेक्षा जास्त असेल आणि दोघेही कर्मचाऱ्याचे कार्यालय हे एका जिल्ह्यात असेल तर संवर्ग 2चा लाभ घेऊ शकतो. त्याला आता आवश्यक काय पुरावे लागतील? 1.9.6साठी आवश्यक पुरावे. आता दोघांचेही सध्या कार्यरत असलेल्या कार्यालयातील सध्याचे कार्यरत प्रमाणपत्र. नंबर 2, दोघांच्याही शाळेतील किंवा कार्यालयातील 30 किलोमीटरपेक्षा जास्त अंतर असलेले प्रमाणपत्र, एकमेकांचे पती पत्नी असल्याचा पुरावा, संवर्ग 2चा लाभ मिळावा यासाठी स्वतःचा अर्ज आणि वैयक्तिक मान्यता. इथं थोडंसं वेगळं आहे, कारण ही संस्था आहे, संस्था असल्यामुळे अप्रुव्हल असतं प्रत्येक कर्मचाऱ्याचं. म्हणजे संस्थेमध्ये जे कर्मचारी असतात त्यांचं एक अप्रुव्हल असतं जे जिल्हा कार्यालय देत असतं, तिथून अप्रुव्हल त्या जो सोबत लावणं अत्यंत गरजेचं असतं, तरच हा लाभ मिळू शकतो. इथं थोडासा एक मुद्दा इथे वाढलेला आहे, म्हणजे वैयक्तिक मान्यता म्हणजे वैयक्तिक अप्रुव्हल असतं.
ते जिल्हा परिषदेकडून मिळत असतं. ते एक ह्याला संस्थेमध्ये असल्यामुळं जोडावं लागणार आहे, कारण हे अनुदान संस्था असतात, यांना ॲप्रुव्हल असतं. आणि त्यांनी निकषामध्ये म्हणलं 1.9.4 अनुदानित संस्था म्हणले, खाजगी संस्था असल्या विनाअनुदानित असं इथं अजिबात म्हटलेलं नाही, त्यामुळे येथे वैयक्तिक अप्रुव्हल लागणार आहे. आता इथं 1.9.7मध्ये इथे एक ट्विस्ट आहे. पती पत्नी दोघांपैकी एक किंवा दोघेही शिक्षण सेवक असतील तर, इथं महत्त्वाची गोष्ट आहे, येथे शिक्षण सेवकांना सुद्धा बदलीची संधी दिलेली आहे. म्हणजे पती पत्नी दोघांपैकी एक किंवा दोघेही शिक्षण सेवक असतील तर, किंवा तात्पुरत्या स्वरूपात शिक्षक म्हणून कार्यरत असेल तर. तात्पुरत्या स्वरूपात शिक्षक म्हणजे कोण असेल? विद्यापीठाकडून पिरियड बेसिकवर काही शिक्षक नेमलेले असतात, असे येथे येऊ शकतात तात्पुरत्या स्वरूपात, जिथे की त्यांना कुठेतरी शासनाचे आणि अधिकाऱ्यांचे त्या ऑर्डरला वलय असतं आणि ते अधिकृत असतं. भले ते परमनंट नसतील, परंतु तेथे शिक्षक म्हणून तात्पुरत्या स्वरूपात नेमलेलं असतं, म्हणून इथं लाभ मिळणार आहे. इंग्रजी शाळेचे शिक्षक यात येत नाहीत. ज्यांना वेतन नाही असे शिक्षक याच्यामध्ये येऊ शकत नाहीत. पती पत्नी दोघांपैकी एक किंवा दोघे शिक्षण सेवक असतील तर, तात्पुरत्या स्वरूपात शिक्षक म्हणून कार्यरत असेल तर. आता काही आदिवासी क्षेत्रामध्ये, पेसा क्षेत्रामध्ये, पेसा क्षेत्रातील स्थानिक रहिवाशामधून जे शिक्षक नेमलेले आहेत ते शिक्षकसुद्धा यामध्ये येऊ शकतात. असे तात्पुरते शिक्षक आणि दोघे शिक्षण सेवक यांना या बदलीमध्ये संधीचा लाभ दिलेला आहे. बदलीचा लाभ हे घेऊ शकतात. तर आता 1.9.7 नुसार आवश्यक पुरावे आहेत. कोणते आहेत? दोघांचेही सध्या कार्यरत असलेल्या कार्यालयातील सध्याचे कार्यरत प्रमाणपत्र अत्यंत आवश्यक आहे, महत्त्वाचं आहे. दोघांचेही कार्यालयातील किंवा शाळेतील अंतर हे 30 किलोमीटरपेक्षा जास्त असलं पाहिजे, तसं ते प्रमाणपत्र देणं आवश्यक आहे. हे प्रमाणपत्र कार्यकारी अभियंता, बांधकाम विभाग, जिल्हा परिषद किंवा PWD देतं. नंबर 3चा मुद्दा, एकमेकांचे पती पत्नी असल्याचा पुरावा, जसे की विवाह नोंदणी प्रमाणपत्र.
4 नंबरचा मुद्दा आहे, पुरावा आहे, संवर्ग 2चा लाभ मिळावा यासाठी स्वतःचा अर्ज आणि वेतन अदा करत असलेल्या मुख्य कार्यालयाचे वैयक्तिक मान्यता अप्रुव्हल, हे पण वैयक्तिक मान्यता आवश्यक आहे. म्हणजे जे काही पिरियड बेसिकवर असतात, ज्यांना कोण तात्पुरत्या स्वरूपामध्ये नेमलेलं असतं, ते वेतन त्यांना ठरलेलं असतं, ते जे वेतन अदा करणारे जे कार्यालय, मुख्य कार्यालय, तिथून यांचा आदेश असणं गरजेचं आहे. म्हणजे 1.9.1 ते 1.9.7 हे संवर्ग 2साठीचे निकष आहेत. सगळ्यात महत्त्वाचं, दोघांचा कार्यालयातील किंवा शाळेतील अंतर हे 30 किलोमीटरपेक्षा जास्त असलं पाहिजे, दोघे एका जिल्ह्यात करत असले पाहिजे आणि ते संवर्ग 2चा लाभ घेऊ इच्छित असले पाहिजे आणि त्यांच्याकडे निकषाप्रमाणे आवश्यक प्रमाणपत्र किंवा पुरावे असले पाहिजे, तरी ज्यांना या बदलीमध्ये चान्स मिळणार आहे. अन्यथा आपण जर हे नाही दिले तर आपल्याला पात्रता यादीमधून बाहेर काढलं जाईल. अशाच प्रकारे आपण वेगवेगळ्या प्रकारचे आपण बदलीविषयी व्हिडिओ बनवत असतो. जर आपणाला व्हिडिओची आवश्यकता वाटत असेल, ही माहिती म्हणजे मी दिलेलं काय प्रमाण नाही, हे एक तुम्हाला एक दिलेलं हिंट आहे, काय आवश्यक आहे आणि काय आवश्यक नाही. हे काही मी माहिती दिली म्हणजे प्रशासकीय मान्यता काय नाही, हे मी आपल्यासाठी केले हेल्पिंग हँड मला हरकत नाही आणि मीच म्हणतो म्हणून हे प्रमाण नाही बरं. असे समजू नका की Anil Kamble म्हणले म्हणजे 100% प्रमाण झालं. आपण सदसद विवेकबुद्धीनं विचार करून शासन निर्णय वाचून आपण सगळे हे निर्णय घेऊ शकता. आता यानंतरचा व्हिडिओ आपण विविध पत्र आले आहेत शासनाचे, 28/2 28/2 2 28/3/2025चे एक पत्र आलेलं आहे, त्याच्यामध्ये विशेष काय माहिती दिलेली आहे. पुन्हा संवर्ग 2साठी 1साठी 2 एप्रिल 2025 रोजी आणि 4 एप्रिल 2025 रोजी 2 पत्र निघाले आहेत. यानंतरचा व्हिडिओ आपण अगोदर 28/3/2025च्या पत्रावरचा व्हिडिओ पाहूया आणि त्यानंतर 2 एप्रिल आणि 4 एप्रिलच्या पत्रावर म्हणजे संवर्ग 1 आणि संवर्ग 2साठी आलेल्या पत्रावर आपण व्हिडिओ तयार करून आपणाला पाठवेल. आपणाला आवश्यकता वाटत असेल व्हिडिओची, आपणाला जर खरंच चांगले वाटत असेल व्हिडिओ तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. मला वेळ मिळेल तसा व्हिडिओ बनवत असतो. लाईक करून ठेवा, शेअर करून ठेवा. विविध प्रकारचे व्हिडिओ आपल्यासमोर येतील आणि आपल्याला मदत होईल. ते प्रमाण राहणार नाही, परंतु 100% आपल्याला 100% ही आपल्याला मदत होणार आहे. त्यामुळं व्हिडिओला सबस्क्राईब करून ठेवा. आवडलं तर लाईक करा, काय असेल तर एखादा प्रश्न तर कॉमेंट करा आणि आपले मित्र बांधवाला शेअर करण्याचा प्रयत्न करा. बदली हा प्रमाण खूप मोठा आहे.
यावेळेस बदल्यांची तुफान गर्दी होणार आहे. आपण या गर्दीमध्ये वाहून जाऊ नये यासाठी विविध ज्या ज्या माध्यमातून तुम्हाला माहिती मिळेल त्या ती माध्यमाची माहिती आपल्याकडे जमा करून ठेवा, त्यांचा पुरेपूर वापर करा. मला काहीच माहीत नाही या आविर्भावात राहू नका किंवा मी फारच अतिशय मला सर्व जमते असे आविर्भावात राहू नका. सगळे आले शासन निर्णय पत्र आले शासनपत्र वाचत चला. शासनाच्या मार्गदर्शन सूचना असतात त्या पण वाचत चला, जेणेकरून आपण जे आहोत ते आपण ज्या संवर्गात येतो त्या संवर्गातून आपल्याला लाभ मिळायला पाहिजे. खोटे नाटे कागदपत्र लावून अजिबात बदली करून घेण्याचा प्रयत्न करू नका. बदली हा विषय 4-2 वर्षाचा असतो, परंतु नोकरी हा विषय आपल्या आयुष्याचा असतो. त्यामुळे 4 दिवस 2 दिवस एका 2-3 वर्षे आजूबाजूला राहण्यात हरकत नाही, परंतु खोटे नाटे कागदपत्र लावून अजिबात बदली करून घेण्याचा प्रयत्न करू नका. शिस्तभंगाची कारवाई तर झेपणारी नसते. त्यामुळे सर्वांनी आपण आपल्या लिगली जे काय आहे ते डॉक्युमेंट दाखवून आपल्या ज्या ज्या संवर्गामध्ये येतो त्या संवर्गामध्ये आपण लाभ घ्यायला हरकत नाही. धन्यवाद. यानंतरचे व्हिडिओ आपण थोड्या दिवसांनी पाठवून देऊ.